24 हर पल आपके साथ। नमस्कार अधिकारी दंडाधिकारी तुळजापूरचे त्यांच्याकड आम्ही अर्ज दिला होता माझं एक दोन महिने झाले ग्रीन एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड यांची कंपनी आहे आपल्या ता तुळजापूर तालुक्यामध्ये त्यांचं ट्रान्समिशन लाईनचं काम चालू आहे त्याला विरोध म्हणून आमच्या शेतकऱ्यांना पैसे द्या म्हणून आम्ही त्यांच्या विरोधात एक अर्ज दिला होता त्या अर्जावरती सुनावणी आज होती परंतु त्या सुनावणीमध्ये काही कागदपत्र का उपलब्ध नसल्यामुळं किंवा कंपनीकडून काय लिखित स्वरूपात काही विषय आला नसल्यामुळं सुनावणी चौदा तारखेपर्यंत तकूब केली आणि चौदा तारखेला तर त्यामध्ये एक विषय असा झाला की कंपनीने काय केलं वेड प्रोटेक्शन घेतलं त्यांनी पोलीसचं आणि काम चालू केले शेतकऱ्यांनी विरोध करणे म्हणून शेतकऱ्याला धमकी देण्या चालू केली पोलिसांनी त्या संदर्भात आता राऊत साहेबांना मी जे बोललो राऊत साहेबांनी सांगितलं की बाबा त्यांच्या वकिलालाच सांगितलंय चौदा तारखेपर्यंत तुम्ही कसले काम करू नका काम थांबवा असं त्यांनी तोंडी सांगितलं ले आता लेखी आदेश करतील बहुतेक असं वाटते आणि मी आता तिथल्या संबंधित पोलीस स्टेशनच्या आय ला पण बोललो की बाबा साहेब तुम्ही असं तुमचे कर्मचारी पाठवू नका तर त्यांनी मला सांगितलं की बाबा आम्हाला पेड प्रोटेक्शन घेतलं त्यामुळे आम्ही आलो परंतु राऊत साहेबांचा असा आदेश आहे त्यांनी वकिलालाच माझ्यासमोर सांगितलं आता सोनवून धर्म सगळे शेतकरी सोबत होते की चौदा तारखेपर्यंत तुम्ही कुठलेही काम करू नका असं त्यांनी आदेश दिला चौदा तारखेला पुढची सुनावणी आहे तर आमचं असं म्हणणं आहे आमची अशी मागणी आहे पोलीस स्टेशनला की बाबा तुम्ही त्यांना सहकार्य करू नका त्या कंपनीला आणि शेतकऱ्यांच्या बाजूने थोडस घ्या आणि शेतकऱ्याला दमदाटी करू नका शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊ नका आणि त्या कंपनीला पण अजून एकदा आम्ही सूचना द्यायला लागलो की बाबा शेतकऱ्यांची जी मागणी आहे ती पूर्ण करा आणि तरच त्यांच्या शेतामध्ये टावर उभा करा शेतकरी एकदा जर खवळे व्हायलाच झालं तर त्याला जबाबदार सगळे रिन्यू अधिकारी असतील की शेतकऱ्यांचं काय बोलायचं असलं तर बोला बोलता कंपनीच्या विरोधात अध्यक्ष साहेबांनी दिनांक दोन एक दोन हजार पंचवीस ला तक्रार दिली होती आम्ही सगळे शेतकरी अध्यक्ष साहेबांकडे तक्रार दिली आहे मग त्याच्यावर विषय आज सुनावणी लागली होती तिथल्या रेन्यू ग्रीनच्या कंपनीच्या माणसांनी पोलीस प्रोटेक्शन घेऊन आमच्या शेतात काम चालू होतं तिथं आज तारखेला स्वतः एस डीओ साहेबांनी त्यांच्या वकिलाला म्हणले चौदा तारखेपर्यंत तारीख आहे आणि तोपर्यंत भेटावं आता जी दिलेली पैसे होते आमच्या पीक नुकसानी जे दिले मूल्यांकन प्रत्यक्षामध्ये यावं रानात प्रत्येकाचं क्षेत्र किती बाधित झालंय त्यांच्या जी आर प्रमाण आमच्या शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर संमती घ्यावं आणि रेन्यू ग्रीन कंपनीनं काम करावं बिगर संमती घेता गुंडगिरी करून पोलीस प्रोटेक्शन घेऊन या पद्धतीने काम करणं त्यांचं योग्य नाही आम्ही निवेदनात ऑलरेडी दिलेला था आहे तिच्या आता चौदा तारखेला अंतिम सुनावणी म्हणले चौदा तारखेपर्यंत काम स्थगिती देण्याचे आदेश सध्या सोडी जागी पण लिखी उद्या भेटत आणि त्यांच्या वकील आपण सांगितले चौदा तारीख चौदा मार्च पर्यंत काम करू आहे आणि शेतकऱ्याला एक तर पीक पाणी पिकं नाही पावसाचा वाहू लागले शेती उदाड व्हायला सगळी शेतकरी आधीच अडचणीत आहे आणि त्याला जर आता तुम्ही भंडावून सोडा लागलो तर ती शेतकऱ्यांना टोपाचं पाऊल उचललं तर त्याची जबाबदारी कोण घेणार आहे सगळ्यात महत्वाचा अधिकारी म्हणजे रेन्यू कंपनीच्या अधिकाऱ्याला तुळजापूर तालुक्यामध्ये कुठचे कामं करायचे नाहीत का त्याला शेतकऱ्याचे बळी घ्यायचे आहेत का त्याला बळी घेण्यासाठी शासनाने इकडे पाठवले का आमच्या शेतकरी एवढे मोठे रेड कार्पेट द्यायला भरपूर पैसे द्यायला त्यांना काम करण्यासाठी सबसिडी द्यायला मग आमच्या शेतकऱ्या जेव्हा रोटासाठी द्यायला का शेतकरी संपला तर काय राहणार आहे मग शेतकरी जागला पाहिजे शेतकऱ्याला योग्य माव्या दिला पाहिजे आता हे जे मूल्यांकन स्पॉटर जाऊन केलेत का नाही जी तो शेनिशात पाहिजे आता तर त्या संदर्भात पण आता मी एक पत्र देणार आहे किंवा मूल्यांकन जी केलंय सगळे अधिकारी शेतात दोन केले किंवा नाही शेतकरी आमच्या शेतात कोण आलं नाही तर हे चुकीच्या पद्धतीने झाल्याचं मला वाटतंय तर हे जे अशा झाली पाहिजे या संदर्भात मी आता नवीन जिल्हाधिकारी धाडाडी जे आलेत त्यांच्याकडे आता देणार आहे सगळे शेतकरी घेऊन मी एक दोन दिवसामध्ये कलेक्टर साहेब जाणार आहे आणि या विषयामध्ये त्यांना आता मार्ग काढायला लावणार आहे किंवा त्यांना विनंती करू आम्ही मार्ग काढा शेतकरी चालला पाहिजे आणि शेतकऱ्यांनी पकाचं पाऊल उपचार आधी ते कर्जबाजारीपणामुळे आमहत्या वाढले पुन्हा या पॉवरच्या रेन्यू पॉवरच्या संदर्भात पुण्यात जबाबदार आणि शेतकरी आमदार जाईल घर त्याचं प्रपंच होईल ना त्याच्यामुळे त्या कंपनीला पण इशारा आहे माझा एक बाबा तुम्ही योग्य मावेदा द्या मी काय इथे काय तांदमे करण्यासाठी नाही तुम्ही पैसे कमवण्यासाठी आले फुकट आलेले नाहीत तुम्ही आणि तुम्ही लोकांना दहशबल करू नका हे सरकारचं काम आहे ते काम आहे असलं काय नाही प्रायव्हेट काम आहे सवलत देईल तुम्हाला सरकार तुम्ही काम कराल म्हणून पर्यावरणपूर्वक सर्व सवलत देणार पण तुम्हाला असं दाखल करा असं सरकारचा आधीच नाही त्यामुळे तुम्ही असं खोटं नाटक सांगून शेतकऱ्याला नका संमती घेतली तुम्ही काम करू नका आणि पोलीस बांधवाला पण माझी विनंती शेतकरी बांधव तुमचाच आहे त्याच्यात त्याची काळजी घ्या तो झाला तरच तुम्हाला सगळ्याला सगळं ही होणार आहे नाही तर काय होणार नाही आणि शेतकऱ्याला एक तर पीक पाणी पिक नाही पावसाचा व्हावं लागलंय शेती उदाड व्हायला सगळे शेतकरी आधीच अडचणीत आहे आणि त्याला जर असं तुम्ही बांडावून सोडा लागलो तर ती शेतकऱ्यांना टोकाचं पाऊल उचललं तर त्याची जबाबदारी कोण घेणार आहे सगळ्यात महत्वाचा अधिकारी रेव्हन्यू कंपनीच्या अधिकाऱ्याला तुळजापूर तालुक्यामध्ये कुठचे काम करायची नाहीत का त्याला शेतकऱ्याची बळी घ्यायचे आहेत का त्याला बळी घेण्यासाठी शेतकऱ्यांनी इकडे पाठवले का आमच्या शेतकरी एवढं मोठं रेड कार्पेट द्यायला भरपूर पैसे द्यायला त्यांना काम करण्यासाठी सबसिडी द्यायला मग आमचे शेतकऱ्यांच्या जेव्हा रोटासाठी द्यायला का शेतकरी तर काय राहणार आहे शेतकरी जागला पाहिजे शेतकऱ्याला दिला पाहिजे आता हे जे मूल्यांकन केलेत हे स्पॉटर जाऊन केलेत का नाही पाहिजे आता तर त्या संदर्भात पण आता मी एक पत्र देणार आहे मूल्यांकन जे केले ते सगळे अधिकारी शेतात जाऊन केले नाही किंवा नाही शेतकरी म्हणजे आमच्या शेतात कोण आलं नाही तर हे चुकीच्या पद्धतीने झालं असं मला वाटतंय तर हे जे सहनिष्ठ झाली पाहिजे या संदर्भात मी आता नवीन जिल्हाधिकारी धाडाडी जे आले त्याच्याकडे देणार आहे सगळे शेतकरी घेऊन मी एक दोन दिवसामध्ये कलेक्टर साहेब जाणार आहे आणि या विषयामध्ये त्यांना आता मार्ग काढायला लावणार आहे विनंती करू आम्ही मार्ग काढा शेतकरी चालला पाहिजे आणि शेतकऱ्यांनी पाऊल उचललं कर्जबाजारी आत्महत्या वाढल्या संदर्भात पुन्हा आत्महत्या झाल्या तर रिन्यू कंपनी निघून आणि शेतकरी त्याचं घर प्रप सगळं होईल ना मग त्याच्यामुळे त्या कंपनीला पण इशारा आहे माझा एक बाबा तुम्ही योग्य मावेचा द्या मी काय म्हणजे काय दानधर्म करण्यासाठी आलेले नाहीत पैसे कमवण्यासाठी आले फुकट आलेले नाहीत तुम्ही आणि तुम्ही लोकांना कर दश करू नका की सरकारचं काम आहे ते काम आहे असलं काय नाही प्रायव्हेट काम आहे सवलत देईल तुम्हाला सरकार तुम्ही काम कराल म्हणून पर्यावरणपूर्वक सर्व सवलत देणार तुम्हाला असं डाकट पडच्या करा सरकारचा आदेश नाही त्यामुळे तुम्ही असं खोटे नाटक सांगून शेतकऱ्याला लोघडू नका संमती घेतली तुम्ही कोण असं हे काम करू नका आणि पोलीस बांधवाला पण माझी विनंती शेतकरी बांधव तुमचाच आहे त्याच्यात त्याची काळजी घ्या तो चांगला तरच तुम्हाला सगळ्याला सगळं हे होणार आहे नाही तर काय होणार नाही राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा